SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. ब्रिटिश सत्तेविरोधात लेखणीनं बंड करणारे वंचितांचे कैवारी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्तानं संगमनेर शहरामध्ये अभिवादन सोहळा उत्साहात पार पडलाय. आज 1 ऑगस्टला सकाळी 11 वाजता झालेल्या कार्यक्रमात तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अण्णाभाऊंना अभिवादन केलं गेलं. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी घोषणा केली की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा यासाठी मी येत्या डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधानमंडळात आवाज उठवणार असून शासन दरबारी सातत्यानं पाठपुरावा करणार असा ठाम विश्वास त्यांनी सर्वांना दिला. लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं मंजबापू साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, मंजाबापू साळवे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, भाजपा शहराध्यक्षा पायल ताजने, RPIचे कैलास कासार, दिनेश फटांगरे, ज्ञानेश्वर करपे, किशोर वाघमारे, राम सुरळकर, संतोष बलसाने, पंढरीनाथ बलसाने, अण्णा कसबे, दीपक खरात, संपत गलांडे, कृष्णा हसे, दीपक जाधव, विलास जाधव, गणेश वाव्हळ, संपत जाधव, दीपाली वाव्हळ, वैशाली तारे, कविता पाटील, रेखा गलांडे, रोहिणी हार्दे यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. मंजाबापू साळवे यांनी प्रास्ताविकात नवीन नगर रोडवरील अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या दुरावस्थेचा मुद्दा उपस्थित केला. तर स्मारकाचं सुशोभीकरण करणं ही काळाची गरज आहे, यासाठी नगर परिषदेला तातडीनं आदेश देण्यात येतील असं आमदार अमोल खताळ यांनी लगेचच स्पष्ट केलं.
अण्णाभाऊ साठे हे रशियाच्या सुप्रसिद्ध असलेल्या लेखकांपैकी एक प्रसिद्ध असे लेखक आहेत, ज्यांचं अवघ्या जगामधील 26 देशांमध्ये एक साहित्यरत्न म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. अण्णाभाऊ साठेंच्या फकीरा या कादंबरीला 1961 मध्ये महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च असा महत्वाचा पुरस्कार दिला. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये माझी मैना गावाकडे राहिली या चक्कडने संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला एक ताकद दिली. अशा या थोर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो.
जगविख्यात थोर साहित्य सम्राट लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, आज 1 ऑगस्ट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची जयंती उत्सव साजरा करण्यासाठी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री अमोलभाऊ खताळ पाटील, मातंग समाजाची बुलंद तोफ आदरणीय मंजाबापू साळवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपण सर्वांचे सकल मातंग समाज व महायुती महिला आघाडीतर्फे सर्वांचे जाहीर आभार.
संयुक्त महाराष्ट्राचे जनक, संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार, शिलेदार, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती दिनानिमित्त मी सर्वप्रथम त्यांना अभिवादन करतो. माणसामुळं, ज्या व्यक्तीमुळं आज समाजातील मातंग समाज असेल किंवा दलित समाज असेल त्यांना एक मानाचं स्थान मिळाले. सार्वजनिक जीवनात काम करताना, राजकीय जीवनात काम करताना ज्यांना संधी मिळाली असे अण्णाभाऊ साठे यांच्या कामाचा उल्लेख आता आपल्या मंजूबापूंनी सांगितला का ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीने त्यांनी संघर्ष केला. शिक्षण नाममात्र झालं असताना आज उच्च डिग्री, उच्च शिक्षण घेऊन लोक बघितलं असेल तुम्ही राजकारण करत फिरता, परंतु डॉक्टर अण्णासाहेब साठेंनी कमी शिक्षण असताना सुद्धा त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करण्याचं काम केलं. दलित त्यावेळेसच्या ब्रिटिशांना घाम फोडण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. त्या कार्यकर्त्यांनी आपल्या बरोबर राहिले. आपल्याकडे कुठली शिक्षण संस्था नाही, दूध संघ नाही, कारखाना नाही, तरी आपल्याबरोबर या सर्व समाजातील घटक, जी जनता म्हणून आपण मायबाप जनता म्हणू, ही मायबाप जनता आपल्या बरोबर होती. म्हणून या मायबाप जनतेने जो ऐतिहासिक निर्णय घेतला त्या निर्णयाला बांधील राहून माझी वाटचाल या मतदारसंघातील माझ्या समाज, सर्व समाजातील बांधवांचा विकास करण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. यापूर्वी सुद्धा आपल्या संगमनेरमध्ये मला वाटतं महायुतीच्या सरकारने 2 जणांना साहित्यरत्न डॉक्टर अण्णासाहेब साठे पुरस्कार दिला. त्यावेळेस हे बघितलं नाही का ते कोणाचे कार्यकर्ते कोणाच्या पुढे मागे फिरता, काम करता, त्यांनी काम समाजासाठी प्रामाणिक केलं म्हणून त्यांचा सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न आपल्या महायुती सरकारने दिला. तर एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो का महापुरुषाचे कार्यक्रम करताना असेल किंवा महापुरुषांच्या उत्सव साजरे करताना असेल, आमच्याकडून कुठल्याही प्रकारचं राजकारण केलं जात नाही. आम्ही त्या महापुरुषांच्या झालेल्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देण्याचं काम करतो. लोकशाही अण्णाभाऊ साठेंबद्दल किती सांगितलं तरी कमी आहे.
जसं आता म्हणजे आपण सांगितलं का महायुती सरकारनेच आपले सर्वांचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी आल्टी सारखी संस्था स्थापन करून या समाजातील जे तरुण शिक्षणासाठी व्यवसायासाठी प्रयत्न करतायत त्यांना त्या माध्यमातून आर्थिक सहाय्य देण्याचा कार्यक्रम यापुढे सुरू ठेवला आहे. अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा आपला प्रयत्न असतो समाजातील वंचित घटकांना बरोबर घेण्याचा. आमच्या ताईंनी सांगितलं आता का ताई निश्चित तुमची मागणी स्वागतार्ह आहे, आपला प्रयत्न आहे, परंतु दुर्दैवाने या संगमनेर शहरामध्ये ज्या काही जागा होत्या या गिळंकृत करण्याचा कार्यक्रम काही पुढाऱ्यांकडून झाला आहे. आज जसं इथं बघितलं असेल आपण भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथं पुतळा आहे, स्मारक आहे, परंतु त्याच्या मागच एक्साईजचं ऑफिस आहे, दारूचं ऑफिस आहे. याची खरंच गरज होती का? याची गरज नव्हती. परंतु इमारतीला जसं आता मला माहित नाही किती 3 जण बसता का 10 जण बसता, पण म्हणजे आपण सांगितलं 3 जण बसता. जर 3 जणांसाठी इमारत नाही बांधल्या गेली, ही इमारत बगल बच्चांना ठेकेदारीच्या माध्यमातून टक्केवारी मिळण्यासाठी इमारत बांधल्या गेली. त्यावेळेस त्यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसले नाही, त्यावेळेस त्या आंबेडकर चळवळीत काम करणारे तरुण त्यांना दिसले नाही का उद्या जर तिथे एखादी अभ्यासिका केली, उद्या जर तिथे एखादी डिजिटल लायब्ररी केली तर त्याचा निश्चित आपल्या या समाजातील तरुणांना फायदा होईल. परंतु त्यांना राजकारणच करायचं होतं. आता तुम्ही माझ्यावर विश्वास टाकलाय, मला संधी दिली, मी सर्व महापुरुष असेल त्या महापुरुषांचा आदर्श पुढे घेऊन चाललो, कारण मला माहिती आहे निवडणुकीच्या वेळेस मला या छोट्या छोट्या ज्या समाजाकडे आजपर्यंत सगळ्यांनी दुर्लक्ष केलं होतं समाजाला, त्या समाजाने मला साथ दिली, मला हात दिला आणि मी आज या तालुक्याचा तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमची सेवा करण्याची संधी मला मिळाली. निश्चित तुम्ही सांगितलं येणाऱ्या पुढील अधिवेशनामध्ये, पण बघा आता मी सांगतोय का अधिवेशनात मी डॉक्टर अण्णासाहेब साठेंना भारतरत्न मिळावं याची मी मागणी करतो. उद्या तुम्हाला दुसरीकडून लगेच मिळून जाईल. तालुक्यात सध्या असं झालंय, नाचता येईना अंगण वाकडं, ज्याला ज्याला त्याला राजकारण करायचंय हे व्यासपीठ नाही, परंतु आज इथं सांगितलं पाहिजे. का सांगितलं पाहिजे तर या माझा जो छोटा मोठा समाज आहे, माझा मातंग समाज असेल, माझा परिवार असेल, या परिवारातील तरुणांना उत्सवून त्यांना आज व्यवसाय असेल, शिक्षण असेल, या प्रवाहापासून साईडला नेण्याचं काम कुणी जर केलं असेल तर या तालुक्यात यापूर्वी झालंय. त्यामुळे निश्चित माझा प्रयत्न राहील आपल्या माध्यमातून ज्या ज्या मागण्या आल्यात मी निश्चित तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या डिसेंबर मधील अधिवेशनामध्ये भारतरत्नाची मागणी मी स्वतः सभागृहामध्ये करतो. नगर रोड या ठिकाणी ज्या अण्णाभाऊंचा
भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळालाच पाहिजे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. याची सुरुवातच आपण संगमनेरातून करूया आणि त्यासाठीचा जो काही पाठपुरावा असेल, आपलं शिष्टमंडळ असेल, ते सुद्धा आपले नेते एकनाथराव शिंदे साहेब असेल, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्याकडे आपण मागणी करूया. नगर रोडला जिथे तुम्ही म्हणाले का अण्णाभाऊ साठेंचा जो स्मारक आहे तर तिथे जी जागा दिलेली आहे, आता जागा दिलेली आहे तिथे जे काही अडचणी असतील त्या नगरपालिकेच्या सीओंना आजच सूचना देऊन ती जागेच्या बाबत आपल्याला कसा सुशोभीकरण करता येईल त्यासाठी सुद्धा आपला प्रयत्न राहणार आहे. आपल्याला फक्त जयंती आणि उत्सव 1 ऑगस्ट पुरता नाही करायचा, आपल्याला त्यांच्या विचाराचा वारसा पुढे न्यायचा आहे. आपल्याला शाहू फुले आंबेडकर फक्त भाषणापुरते लोक बोलतात तसं नाही ठेवायचंय, आपल्याला त्यांचा वारसा, विचाराचा वारसा पुढे घेऊन चालायचा आहे. त्यामुळं निश्चित आज या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्वांचं मी स्वागत करून आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पुन्हा शब्द देतो का या संगमनेर तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये सर्व महापुरुषांचा सन्मान केला जाईल. महापुरुषांचा जयंती उत्सव आपल्या महायुती या परिवाराच्या वतीने साजरे करून त्यांना एक आपल्याकडून वंदन करण्याचा प्रयत्न केला जाईल. पुन्हा मी आपल्याला सर्वांना साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त शुभेच्छा देतो. आणि
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवसेना उपशहर प्रमुख अजित जाधव यांनी केलं, तर सर्वांचं स्वागत संतोष बलसाने यांनी करून आभार कैलास कासार यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.